शेजार धर्म आणि मैत्री या नात्याला काळीमा फासणारी एक घटना समोर येते. शेजार धर्म असो किंवा मग मैत्री, यावर आपण इतका विश्वास ठेवतो की अख्खं घरच आपण कधी कधी शेजाऱ्यांच्या ताब्यात अगदी निर्धास्तपणे सोपवून बाहेर जातो. पण इथेच कधी कधी मैत्रीमध्ये गद्दारी झाली तर मात्र मोठी पंचायत होते. इथेच मुंबईच्या कामोठ्यामध्ये अशीच एक घटना नवी मुंबईच्या कामोठ्यामध्ये घडलेली आहे. धक्कादायक घटना घडली आहे. शेजाऱ्यांकडे चावी दिल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. जवळपास अठ्ठावीस लाखांचे दागिने सख्खी शेजारीण आहे तिने पळवून नेलेले आहेत. यामध्ये सोन्या चांदीचे दागिने आणि पैसे हे पाहून शेजारणीच्या मनात हाव निर्माण झाली आणि बाजारात गेलेली जी महिला आहे तिने आपल्या या मैत्रिणीकडे, शेजारणीकडे चावी दिली होती. मात्र तिने घरातलेच सगळे दागिने जे आहेत ते चोरले. मोनिका दिघे हिनं मैत्रीण सविताच्या घरातूनच चावीचा उपयोग करून हे दागिने चोरलेले आहेत. नवी मुंबईच्या कामोठे इथल्या उच्चभ्रू प्रतीक जेम्स वसाहतीमधली ही घटना आहे. त्यामुळे या घटनेने एकच खळबळ माजले. आरोपी मोनिका दिघे आणि सविता या दोघी मैत्रिणी आहेत. पंचवीस नोव्हेंबरला भाजी आणण्यासाठी जाताना सवितानं घराची चावी मोनिकाकडे दिली होती. सोसायटीचे चेअरमन असलेल्या मोनिकानं सीसीटीव्ही मध्ये तांत्रिक बदल केले आणि त्यानंतर सविताच्या घरातून तब्बल अठ्ठावीस लाखांचे सोन्याचे दागिने लंपास करून पुन्हा कुलूप लावलं. दागिने नाहीसे झाल्याचं लक्षात येताच सविताच्या पायाखालची जमीनच हादरली आणि तिनं तात्काळ पोलीस ठाणं गाठलं. पोलिसांच्या चौकशीमध्ये मोनिकानं उडवाउडवीची उत्तर सुरुवातीला दिली. मात्र सीसीटीव्हीच्या डीव्हीआरची छेडछाड झाल्याचं सांगण्यात आलं आणि त्यानंतर मोनिकाचं बिंग फुटलं आणि सगळा प्रकार पुढे आलेला आहे.
विश्लेषण तसेच प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे या गुन्ह्याची आपण उकल केलेली आहे. यामध्ये त्यांच्या घराच्या समोर राहणारी जी महिला आहे तर ती यामध्ये आरोपी म्हणून निष्पन्न झालेली आहे आणि त्या महिलेला आपण सत्तावीस अकरा पंचवीस रोजी अटक केलेली होती. यामध्ये माननीय न्यायालयाने दोन बारा पंचवीस पर्यंत आपल्याला पोलीस कस्टडी दिलेली होती. सदर महिले महिलेकडून सदर जी आरोपी महिला आहे तर तिने जे चोरलेले जवळपास बावीस पॉईंट पस्तीस तोळ्याचे दागिने आहेत, शंभर टक्के मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे.